नमस्कार, मी सानिका रायरीकर. MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत. लोणावळा नगर परिषदेच्या मालिकेच्या यशवंतराव चव्हाण संकुल येथे दररोज रात्री बेवड्यांचा अड्डा तयार झाला आहे. याकडे ना लोणावळा नगर परिषद आणि लोणावळा शहर पोलीस प्रशासनाचे लक्ष. पोलिसांनी गस्त घालून नागरिकांच्या सुरक्षा अबाधित ठेवावी, तसेच पालिकेने येथे सुरक्षा पुरवावी आणि एखादी मोठी दुर्घटना होण्याआधी येथील नागरिकांना त्यांच्या त्रासातून मुक्त करावे, एवढीच माफक अपेक्षा येथील डॉक्टर, वकील, पतसंस्था आणि इकडे मालमत्ता दस्त करण्यासाठी येणारे नागरिक व्यक्त करीत आहेत. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
नमस्कार. लोणावळा येथील दुय्यम निबंधक कार्यालय असलेली जी इमारत आहे ती नगर परिषद लोणावळा या हद्दीत असून त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात. त्या इमारतीमध्ये टॉयलेटची सोय नाही. खाली दोन टॉयलेट्स आहेत, परंतु त्यांना दारं नाहीत. तसंच त्या ठिकाणी कचरा देखील खूप पडलेला असतो. संध्याकाळच्या वेळेला अनेक लोकांना व्यसन करण्यासाठीचं ते एक ठिकाण झालेलं आहे. तिथे पोलिसांची गस्त नाही, कोणाचंही लक्ष नाही. अनेक नागरिक हे नोंदणीसाठी त्या कार्यालयात येत असतात. अनेक महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक हे देखील त्या ठिकाणी येत असतात. परंतु त्या ठिकाणी आपण पाहिलं तर कोणताही मेंटेनन्स नाही. नगर परिषद यांनी अक्षरशः तिथे दुर्लक्ष केलेलं आहे. तर त्याने ताबडतोब त्या संदर्भात काहीतरी कारवाई करणं अपेक्षित आहे. तर त्यांनी ती लवकरात लवकर करावी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ॲडव्होकेट दीपक चौधरी. माझे कार्यालय लोणावळा नगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण संकुल भवनमध्ये आहे. या इमारतीमध्ये नगरपालिकेने लिफ्टची सोय केलेली नाही. तसेच या ठिकाणी एकही वॉचमन ठेवलेला नाही. लिफ्टची सोय केलेली नसल्याने वयोवृद्ध लोकांना सतत दोन मजले चढण्याचा खूप त्रास होत आहे. तसेच वॉचमन नसल्याकारणाने या ठिकाणी रोज रात्री बेवड्या लोकांचा दारूचा अड्डा झालेला आहे. त्यांनी ठेवलेला कचरा, दारूच्या बाटल्या, सिगरेटचे तुकडे, खाद्यपदार्थ असेच फेकलेले असतात आणि त्यामुळं या ठिकाणी असणाऱ्या सर्व कार्यालयाच्या लोकांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप त्रास झालेला आहे. म्हणून माझी नगरपालिकेला विनंती आहे की सदर ठिकाणी एक वॉचमन ताबडतोब ठेवण्यात यावा आणि लिफ्टची सोय करण्यात यावी, जेणेकरून या ठिकाणी आमच्या लोकांचे तसेच येणारे क्लायंट लोकांचे हाल होणार नाही. धन्यवाद.
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.